नमस्कार, अस्तरच्या ब्लाउज़ला योक पट्टी कशी जॉईन करायची हे मी तुम्हाला दाखवते, कारण की नवीन शिकणाऱ्यांसाठी अस्तर कोणत्या साईडनी आणि कोणत्या साईडनी आपल्या ब्लाऊज पीसचा कपडा ठेवायचा हे लक्षात येत नाही आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ दाखवत आहे, पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. हा आपला पुढचा भाग आहे, हे बघायला आपल्याला हे बघा या साईडला ही सरळ बाजू आहे ब्लाऊज पीसची आणि ही आपली ही ब्लाऊज पीसची पुढच्या भागाची सरळ बाजू आहे. सरळ बाजूवर हे असं ब्लाऊज पीसचा कपडा ठेवायचा आहे आणि हे अस्तर खालच्या साईडने ठेवायचे. हे बघा, अस्तरच्या साईडने अस्तर आणि ब्लाऊज पीसच्या साईडने ब्लाऊज पीस. हे अस्तर आपण असं ठेवायचं आहे. जी आपली 3.5 इंचाची पट्टी आहे ती पुढच्या साईडला म्हणजे बटन पट्टीच्या साईडला हे मोठी पट्टीचा आकार आहे आपल्याला, तो पुढच्या साईडला लावायचा आहे 3.5 इंचाचा. हे बघा अशा प्रकारे. आणि हा असं एकाला एक जोड, हा भाग आपला ब्लाऊज पीसचा भाग मध्ये आला पाहिजे, एक पट्टी खालून आणि एक पट्टी वरून, पण अस्तरच्या साईडला अस्तर आणि ब्लाऊज पीसच्या साईडला ब्लाऊज पीस, अशा प्रकारे हे जॉईन करायचं आहे. त्याच्यावर डबल शिलाई मारायची. आणि आता बघा असं हे जॉईन झालेलं आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, हे सरळ करून हा जो भाग आहे आपला हा असा फोल्ड करायचा. फोल्ड करत करत असं यायचं. आणि हे बघा हे आपला हे योकपट्टीचा भाग आणि हा योकपट्टीचा भाग असा आपण हा कपडा गुंडाळलेला असा मध्ये ठेवायचा आणि हे असं किनारी शिलाई मारून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे तयार झालेला आहे. तर हा कपडा आपल्याला आता बाहेर काढायचा आहे. हे बघा आता आपण हा कपडा बाहेर काढलेला आहे आणि आता ह्याच्यावर आपल्याला किनारी शिलाई मारायची, खालच्या साईडने मारायची, या साईडला वरच्या साईडला नाही मारायची, कारण की हे नसतेच मारायची, खाली आपल्या इकडच्या साईडने शिलाई मारायची.
अशा प्रकारे योक पट्टी जॉईन करायची. बघा तुम्ही पण लक्षात येण्यासाठी तुमच्या हा व्हिडिओ टाकला आहे मी, कारण हे नवीन शिकणाऱ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण की त्यांच्या अजिबात लक्षात येत नाही योक पट्टी कशी जॉईन करायची ते. तर मी अशा प्रकारे योक पट्टी जॉईन केली आहे, तुम्ही नक्की करा. व्हिडिओ बघितला असेल तर पूर्ण आणि पूर्ण बघा व्हिडिओ, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि मग व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.